अडीच हजार वर्षापूर्वी सम्राट अशोक यांनी चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप बांधले होते. त्यातील एक बौद्ध स्तूप बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील भोन या ठिकाणी आढळून आला आहे. येथील जिगाव प्रकल्पामुळे स्तूपास धोका निर्माण झालाय. यामुळे या प्रकल्पाविरोधात बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या नेतृत्वात भव्य मोर्चा काढण्यात आला. अडीच हजार वर्षांपूर्वी सम्राट अशोक यांनी चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप बांधले होते. त्यातील एक बौद्ध स्तूप बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील भोन या ठिकाणी आढळून आला आहे. मात्र vidharbhaतील मोठा मानला जाणारा बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात पूर्णत्वास जात असलेला जिगाव प्रकल्पाला दोन हजार सात राज्य सरकारनं मान्यता दिली होती. त्यापूर्वी दोन हजार दोन ते दोन हजार सहा मध्ये डेक्कन कॉलेजच्या संशोधकांनी भोन इथं केलेलं संशोधन पुरातत्व विभागाला सोपवलं होतं आणि जिगाव प्रकल्पातील पाण्याची पातळी जर वाढली तर भोन येथील मौर्यकालीन बौद्ध स्तूप पाण्याखाली जाऊन नष्ट होऊ शकतो. त्यामुळं स्तूप वाचायला हवं आणि त्याचं जतन व्हायला हवं या प्रमुख मागणीसाठी बुलढाण्यातील शासकीय बी एड कॉलेज येथून भव्य विशाल मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारो समाज बांधव सहभागी झाले होते. या मोर्चाचं रूपांतर नंतर भव्य सभेत करण्यात आलं आणि पुढच्या दिशा ठरवणार असल्याची प्रतिक्रिया डॉक्टर विलास खरात यांनी दिली.
की या देशामधले चौऱ्याऐंशी हजार जे स्तूप आहे ते चौऱ्याऐंशी हजार स्तूपापैकी maharashtraमध्ये अशोक सम्राटांनी पाच स्तूप या भोन पाच स्तूपापैकी एक भोन स्तूप या भोन गावामध्ये निघालेला आहे, भोन भोन स्तूप निघालेला आहे. त्या स्तूपाचं संवर्धन झालं पाहिजे. आणि दोन हजार एकोणावीस मध्ये खूप मोठी शेगाव येथे धम्म परिषद झाली.
सन दोन हजार दोन साली संग्रामपूर जो तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यातला, त्या ठिकाणी डेक्कन कॉलेजचे आर्किओलॉजिस्ट देवतारे यांना संशोधन करताना, उत्खनन कार्य करताना एक स्तूप आढळला. त्या स्तूपाचा मध्यभाग त्यांनी ओपन केला, कारण स्तूपाच्या मध्यभागामध्ये अस्थि ठेवण्यात येत असतो. तो त्यांनी ओपन केल्यावर त्यांनी त्याची कार्बन डेटिंग करण्यासाठी बिरबल सहानी इन्स्टिट्यूट लखनौला पाठवला. तिकडून रिपोर्ट आला की यातल्या अस्थि ज्या आहेत त्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या आहेत.